नमस्कार, मी सारंग भोईरकर.
नमस्कार, मी सारंग मांडके.
दिनांक 12 ऑगस्ट 2017 शनिवार या दिवशी गोष्ट इथे संपत नाहीचा पहिला प्रयोग पार पडला. त्यानंतर आज आपण 2025 सालात आहोत आणि प्रयोग झाले आहेत 160. गेल्या 5-7 वर्षात आम्हाला अनेक प्रेक्षकांनी, मित्रमंडळींनी, नातेवाईकांनी हे विचारलं की तुम्ही संपूर्ण शिवचरित्र कधी सादर करणार? त्यावेळेला त्या प्रश्नाचं उत्तर आमच्याकडे नव्हतं, पण आता मात्र त्या प्रश्नाचं उत्तर घेऊन आम्ही आपल्यासमोर येत आहोत. सकाळ मीडिया ग्रुप आयोजित, रांका ज्वेलर्स प्रस्तुत आणि Ravetkar ग्रुप यांच्या साथीने आम्ही एप्रिल 2025 या महिन्यात सादर करतोय गोष्ट इथे संपत नाही संपूर्ण शिवचरित्र.
आणि मला नेहमीच असं वाटत आलं की शिवचरित्रातले जे मोठे मोठे प्रसंग आहेत, अफजल खान वध असेल, शाहिस्ते खानाचा प्रसंग असेल, आग्र्याहून सुटका असेल, चुरतेची स्वारी असेल, या सगळ्या घटना आपण एकट्या एकट्या जर पाहिल्या, सिंगल आउट करून पाहिल्या, तर त्यातली नाट्यमयताच फक्त आपल्यासमोर राहते. पण या प्रत्येक प्रसंगाला तगडी पार्श्वभूमी आहे आणि तितकाच जबरदस्त परिणाम आहे.
संपूर्ण शिवचरित्र सादर करायला मिळणं ही जशी एक सुवर्ण संधी आहे, तशीच एक जबाबदारी आहे. याची संपूर्ण जाणीव आम्हाला आहे की हे सगळं घडतंय ते आमच्या दोघांच्या आईवडिलांची पुण्याई आणि त्याच्याही पेक्षा जर महत्त्वाचं काही असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचे ब्रह्मांड मोलाचे आशीर्वाद, याच्यामुळेच हे सगळं घडतंय.
आणि म्हणूनच एप्रिल महिन्यातल्या प्रत्येक शनिवार रविवारी आम्ही येतोय संपूर्ण शिवचरित्र सांगायला. तर भेटूया बालगंधर्व रंगमंदिर येथे एप्रिल महिन्यातल्या प्रत्येक शनिवार रविवारी सकाळी 9:30 वाजता. कारण
गोष्ट इथे संपत नाही.